राहुल गांधींच्या वक्तव्याचा शिवसेना शिंदे गटाकडून तीव्र निषेध. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणावर दिलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्याच्या कोर्ट नाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आणि नंतर त्याचे दहन करून आपला रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध नोंदवला. शिवसेना शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी असे सांगितले की, राहुल गांधी यांनी आरक्षणासारख्या गंभीर मुद्द्यावर बेताल वक्तव्य करून देशातील आरक्षण समर्थक जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. अशा वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि हा काँग्रेसच्या नेतृत्वाचा असंवेदनशीलतेचा नमुना असल्याचंही त्यांनी म्हटले आहे. शिवसेना शिंदे गटाच्या या आंदोलनाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या मते, राहुल गांधींनी आपले वक्तव्य मागे घेऊन माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात यापुढेही आंदोलन करण्यात येईल. या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले असून पुढील राजकीय हालचालींकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. यावेळी शिवसेना ठाणे विधानसभा क्षेत्र प्रमुख हेमंत पवार, शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते राहुल लोंढे, माजी नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, प्रकाश शिंदे व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहुल गांधी नेहमी परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करतात आणि हा राष्ट्रद्रोह आहे, म्हणून त्याच्यावर राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे. आणि पुन्हा जर त्यांनी तेच ते कृत्य केलं तर आम्ही शिवसैनिक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना दाखवून देऊ की शिवसैनिक काय असतो. म्हणून राहुल गांधी, तुम्ही आता ह्या देशाचा अपमान परत परदेशात करू शकत नाही, लक्षात ठेवा.
राहुल गांधीने याच काँग्रेसच्या चोराने संविधानावर हात ठेवून मतं मागितली. त्याच राहुल गांधीने आपल्या संविधानाचा अपमान बाहेरच्या देशात जाऊन करणं, हे देशाची बदनामी बाहेरच्या देशात जाऊन करणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि अशा राहुल गांधीला या देशात राहण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. आणि म्हणून या काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा आम्ही या ठिकाणी निषेध केला. राहुल गांधीचा आमच्या महिलांनी सुद्धा पुतळा अगदी उलटा करून जाळला तर त्याची हीच परिस्थिती या हिंदुस्थानामध्ये होणार आहे.
याच काँग्रेसवाल्यांनी धोका देऊन बाबासाहेबांना पराभूत केलं. तेव्हाच बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, तिकडे जाऊ नका. बाबासाहेबांनी तेव्हाच संदेश दिलेला आहे आणि जे पोटात होता ते ओठावर राहुल गांधींच्या आलेलं आहे. आणि आरक्षण त्यांना नको आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर त्यांना नकोच होते, पण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मतं मागायची, वोट बँक तयार करायची, असं काँग्रेसने गेल्या 60-70 वर्षात केलेलं आहे. आता त्यांचा तो बुरखा फाटला गेलेला आहे. कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड संघर्ष करून, कष्ट घेऊन हे जे संविधान तयार केलंय, देशामध्ये भारताचं संविधान, जगामध्ये भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ समजलं जातं, ते संविधान बदलण्याचा घाट काँग्रेसवाले करतायत. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान अमर आहे. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा. हे हे मोदी सरकारने पण सांगितलेलं आहे, आमच्या महाराष्ट्र सरकारने अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे की मुख्य बाबासाहेबांच्या संविधानावर एक चहावाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, बाबासाहेबांच्या संविधानावर एक रिक्षावाला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही संविधानाची ताकद आहे, ते संविधान कोणीही बदलू शकत नाही.